आता धनंजय मुंडे यांचे पाय किती खोलात जात आहेत पहा. त्यांची जी पत्नी होती Karuna Sharma, आता तिला 2 लाख रुपये पोटगी धनंजय मुंडे यांना द्यावा लागणार आहे, हे आपण व्हिडिओच्या पुढे बघणारच आहोत. त्याचबरोबर वाल्मिक कराडने त्यांना नको तिथे स्पर्श केला असंही त्यांनी माध्यमांना सांगितलेलं आहे, ते सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे धनंजय मुंडे यांचे पाय चांगलेच खोलात जाणार आहेत, त्यांना अडचण ही नक्कीच येणार आहे. तर ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता सर्वात आधी पाहूयात की ज्या Karuna Sharma होत्या, आता त्यांना धनंजय मुंडे यांना त्यांना पोटगी का द्यावा लागणार आहे पहा. Karuna Sharma यांनी दाखल केलेल्या घरगुती हिंसाचार प्रकरणी वांद्रे कोर्टाने निकाल दिला असून Karuna Sharma यांना महिन्याला 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळे घरगुती हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडेंना न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश दिले. मात्र आताच आदेश केवळ अंतिम पोटगी देण्यासंदर्भात आहेत. अर्जदाराची आर्थिक गरज लक्षात घेऊन न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. धनंजय मुंडे घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी असल्याचं न्यायालयाने कुठेही म्हटलं नाही, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंच्या वकील सायली सावंत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेकडून या कोर्टाच्या निर्णयावर वकिलांमार्फत पहिली प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. ही पोटगी त्यांना द्यावाच लागणार आहे. जानेवारी 1998मध्ये धनंजय मुंडेसोबत माझं लग्न झालं असून मला एक मुलगा एक मुलगी असल्याचा दावा Karuna Sharmaंकडून याचिकेत करण्यात आला होता. वाल्मिक कराडचा संबंध सुद्धा कसा येतोय पहा. बीडमध्ये चर्चेत असलेल्या वाल्मिक कराडसोबत नवे आरोप समोर आले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासात त्यांच्या खंडणीसह अनेक प्रकरणामध्ये सहभाग स्पष्ट झालेला आहे. Karuna Sharma यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप करत माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली. जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री धनंजय मुंडे उपस्थित असताना वाल्मिक कराडने आपल्याला चुकीचा स्पर्श केला आणि मारहाण केली असा खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. वाल्मिक कराडच्या विरोधातील आरोपींची मालिका सुरूच असून Karuna Sharma यांनीही आपले मत मांडलेले आहे. धनंजय मुंडे यांच्याशी झालेल्या वादानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात कराडने मग काय झालं, त्यांना धक्काबुक्की केली, असभ्य वर्तन केले असेही आरोप त्यांनी केलेले आहेत. इतकेच नव्हे तर मारहाणीवेळी धनंजय मुंडे स्वतः तिथे उपस्थित होते असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. याआधी अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग समोर आला असून खंडणी प्रकरण, विमा, पीक विमा घोटाळा आणि हार्वेस्टर घोटाळ्यासारख्या गैरव्यवहारांमध्ये त्यांचे नाव आहे. आता या नव्या आरोपांमुळे त्यांच्या अडचणींमध्ये मोठी भर पडलेली आहे. आता या Karuna Sharma नक्की कोण आहेत ते पाहूयात, पण त्यापूर्वी तुम्ही पहा की एवढे आरोप आहेत तरीसुद्धा याची चौकशी झालेली नाही. बरं, आपण थोडक्यात असं ग्राह्य धरू की त्या Karuna Sharma खोटं बोलत असतील असं बऱ्याच जणांना वाटत असेल, परंतु यातील काही मुद्दे खरे ठरू शकतात आणि याची कुठेतरी चौकशी केली गेली पाहिजे असं अनेक जणांचं मत आहे. आता आपण बघूयात की या Karuna Sharma नक्की कोण आहेत. Karuna Sharma या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूर इथल्या आहेत, पण गेल्या काही वर्षांपासून त्या मुंबईत राहतात. मुंबईतील जीवन ज्योत या सामाजिक सेवा संस्थेची त्या संबंधित जोडले आहेत आणि फेसबुक अकाउंटवर सुद्धा त्यांचं आहे आणि फेसबुक अकाउंटवर त्यांनी तसं लिहिलेलं आहे की जीवन ज्योत याच्या जे सामाजिक संस्था आहे त्याच्याशी मी जोडली गेलेली आहे असं त्यांचं अकाउंट आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्य करतानाचे त्यांचे फोटोसुद्धा सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. Karuna Sharma यांच्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी आपलं नाव करुणा Dhananjay munde असं लिहिलेलं आहे. दरम्यान Karuna Sharma आणि Dhananjay munde यांच्यातील व्यक्तिगत कौटुंबिक न्यायालयात वाद सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी न्यायालयाने कोणताही कौटुंबिक हिंसाचाराचे निष्कर्ष काढलेले नाहीत. कोर्टाचा आदेश फक्त देखभालीसाठी रक्कम देण्याबाबत आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे. कथित हिंसाचाराच्या कोणत्याही आरोपावर आधारित नाही. Dhananjay munde यांनी स्वतः Karuna Sharma आणि मुलं यांच्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असल्याची यापूर्वी कबुली दिलेली आहे. तोच या आदेशाचा आधार आहे. हे आजचं प्रकरण होतं. एखाद्या व्यक्तीला वाटतं की आपण जे करतोय ते बरोबर आहे आणि त्यानंतर पुढे पुढे गेल्यानंतर असं घडायला सुरुवात होती की आपण काय केलं आणि काय करायला नव्हतं पाहिजे हे सुद्धा तो आता विचार करत असेल. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.